आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुण्यातील खडक पोलीस ठाण्याने रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अथर्व सणस उर्फ आप्पा याला दोन गावठी पिस्तूलसह जेरबंद केले असून त्याला अटक करून मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे शहरात बंदुकीच्या गैरप्रवृत्तीवर मोठा आळा बसण्याची शक्यता आहे. पोलीस आयुक्तालयाच्या सूचनांनुसार पुणे शहरात वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांना कठोर गुन्हे प्रतिबंधक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी हद्दीत नियमित गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करण्याचे निर्देश दिले होते. याच पार्श्वभूमीवर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अथर्व सणस पिस्तूलसह शीतळादेवी चौकाजवळील नवीन बांधकामाच्या समोर उभा आहे. ही माहिती पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांना देण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, मनोजकुमार लोंढे यांना कळवून कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. तात्काळ तपास पथकाने घटनास्थळी सापळा रचला. आरोपी शीतळादेवी चौकाजवळ दिसल्यावर तो पळण्याचा प्रयत्न करत होता, परंतु पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून त्याला पकडले. चौकशी दरम्यान त्याने आपले नाव अथर्व उर्फ आप्पा उमाकांत सणस, वय तेवीस वर्षे, व्यवसाय भाजीपाला विक्री, राहणार गुरुवार पेठ, शीतळादेवी चौक, पुणे असे सांगितले. अंधझडतीत त्याच्या पॅन्टच्या कंबरेस एक लोखंडी गावठी पिस्तूल मॅगझिनसह आणि खिशात दोन जिवंत राऊंड मिळाले. त्याच्याकडे आणखी एक गावठी पिस्तूल असल्याचे सांगितल्यावर पोलीस तपासात ते शेजारच्या वाड्यामधील विटांच्या ठिगाऱ्याखालून जप्त केले. एकूण दोन गावठी पिस्तूल मॅगझिनसह दोन जिवंत राऊंडसह असा एक लाख दोन हजार रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीला दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजता अटक करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे करीत आहेत. अथर्व सणसवर आधीच खडक पोलीस ठाण्यात विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न एक, तीनशे बावन्न एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद आर्म्स ॲक्ट चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक सह एकशे पस्तीस अंतर्भूत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पा पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक कृषिकेश रावले व सहाय्यक पोलीस आयुक्त अनघा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक मनोज कुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुद्रे, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र झांबरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, अजित फरांदे, किरण ठवरे, निलेश दिवटे, योगेश चंदेल, शोएब शेख, मयूर काळे, विकास पांडोळे, कृष्णा गायकवाड, शुभम केदारी, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित गोरे यांच्या पथकाने केली आहे.